नमस्कार. आज आपण पाहूया जात पडताळणीची 2025मध्ये गव्हर्नमेंटने नवीन शासनाचा नियम काढलेला आहे. तर कोणते विद्यार्थी लाभ घेऊ शकतात ते आपण पाहूया. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 3 महिन्याचा कालावधी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या आदेशानुसार SEBC आणि OBC प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास आणि प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु सदरच्या कालावधीत प्रवेश घेतलेल्या उमेदवारांपैकी काही उमेदवारां विहित कालावधीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकले नाहीत. तरी अशा उमेदवारांचे शैक्षणिक हित लक्षात घेता शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर आपण शासनाने काय निर्णय घेतलेला आहे ते पाहूया. राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2024 आणि 25 मधील शैक्षणिक संस्थांमधील अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी SEBC आणि OBC प्रवर्गातील ज्या उमेदवारांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत परंतु विहित कालावधीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकलेले नाहीत, अशा उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास या आदेशाच्या दिनांकापासून अधिक 3 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. ओके, तर सदरचा अधिकचा 3 महिन्यांचा कालावधी हा SEBC व OBC प्रवर्गातील ज्या उमेदवारांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत परंतु जात वैधता प्रमाणपत्र विहित वेळेत सादर करू न शकले नाहीत, केवळ अशाच उमेदवारांसाठी राहील. म्हणजे ज्यांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत आणि जात वैधता प्रमाणपत्र राहिलेले आहेत त्यांनाच, नव्याने प्रवेश जे घेणार आहेत त्यांना ही सुविधा मिळणार नाही. तसेच जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास सदर 3 महिन्यांचा कालावधी हा अंतिम असेल, त्यानंतर कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. ही शेवटची मुदतवाढ आहे. या अधिकच्या मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू न शकलेल्या उमेदवारांचे प्रवेश होऊ न शकल्यास त्यास संबंधित उमेदवार जबाबदार आहे. तर लवकरात लवकर जात वैधता प्रमाणपत्र सबमिट करून घ्या. त्याचा GRची कॉपी इथे आहे, ही कॉपी पहा, ह्याच्यात तसं स्पष्ट नमूद केलेलं आहे. जर कोणतं महाविद्यालय, कॉलेज किंवा कोणती संस्था जर जात वैधता प्रमाणपत्रासंबंधित काही अडवणूक करत असेल, काय करत असेल, तर संबंधित GRची कॉपी तुम्ही ही कॉपी घेऊन जावा. ही कॉपी तुम्हाला मिळून जाईल. तर ही कॉपी तुम्ही जाऊन त्यांना दाखवा आणि सांगा की 3 महिन्याची अधिक मुदतवाढ सरकारने दिलेली आहे. धन्यवाद.